नमस्कार मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची कमेंट होती की शर्ट पुढून उचलतोय, त्यावर एक व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. 40 छाती, 19 शोल्डर, 16ची कॉलर आहे, तुम्हाला दाखवतोय. 40 छाती आहे म्हटल्यावर शोल्डर 2 इंच उतरवायचा आहे. तुम्ही जर 40 छातीला 1.75 इंच शोल्डर उतरवलात तरी तुमचं शर्ट पुढून उचलू शकतं. 16ची कॉलर आहे, 16च्या कॉलरला 3 इंच टाकायचं आहे. काही लोक कटिंग करताना अर्धा इंच कमी कापतात आणि मग तो फ्रंटला जास्त गळा कोरवावा लागतो, त्याच्यामुळे पुढून शर्ट उचलतं. हे बघा मित्रांनो, इथे जर तुम्ही अर्धा इंच कमी 3च्या ऐवजी कॉलरला 2.5 इंच तर पुढे जास्त उतरला जाईल गळा आणि मग ते चुकीच्या पद्धतीने गळा कापला जाईल आणि त्याच्यामुळे शर्ट पुढून उचलतं. 9.5चं 19 शोल्डर आहे, 9.5 शोल्डरच्या निम्मे अधिक अर्धा इंच. नेहमी हा जो भाग आहे हा परफेक्ट आला पाहिजे. हा जर कमी जास्त झाला तर शर्ट पुढून उचलतो. आता शोल्डरला सुद्धा दाखवतोय मित्रांनो, बघा नीट बघा. आपण जे शोल्डर कापतो, आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर कसं कापायचं ते दाखवत नाही आहे, शर्ट का उचलतो ते दाखवत आहे. 3 इंचाऐवजी 16 कॉलरला 3 इंचाऐवजी 2.5 इंच टाकलं आणि इथून सुद्धा अर्धा इंच कमी कापलं तर तुमचा शर्ट पुढून उचलणार आहे. कारण हा अर्धा इंच, साईडचा अर्धा इंच आणि खालचा अर्धा इंच हे दोन्ही मिळून फ्रंटला जास्त गळा कोरला जाईल आणि त्याच्यामुळे शर्ट उचलेल. पुढच्या साईडनी शर्ट पोटावर उचलतो. त्याचं कारण हे आहे मित्रांनो, शोल्डरची साईज पण परफेक्ट आली पाहिजे. मी तुम्हाला शोल्डर कसं कापायचं ते शोल्डर कटिंगच्या स्पेशल व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, ते तुम्ही नीट बघा. आता तुम्हाला शर्टवर दाखवतो मित्रांनो कसं परफेक्ट आलं पाहिजे ते. अतिशय सोपं कारण आहे याचं की शर्ट का उचलतो. शर्ट उचलतो याचा अर्थ तुमचा गळा कापण्याची जे गळ्याचं जे कॉलरचं जे माप टाकताय ते चुकतंय तुमचं. हे बघा मित्रांनो, ही जी गॅप आहे, हा जो पॅसेज आहे हा 1.5 इंचाचा आला पाहिजे तयार शर्ट तयार झाल्यावर. तुम्ही शोल्डर कमी कापलात किंवा गळा कापताना चुकला तर कमी जास्त होऊ शकतं. कॉलरचं मेजरमेंट कसं टाकायचं त्याची एक पोस्ट मी टाकतो मेजरमेंट लिहून.
शर्ट पुढून का उचलतं हा व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट आल्या होत्या, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल ते नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, इथे अर्धा इंच तुम्ही जास्त कापलं तरी पण शर्ट पुढून उचलू शकता. कॉलरला बॅक साईडला अर्धा इंच जास्त कापलं किंवा शोल्डरला बॅक साईडला जास्त कापलं, कमी कापलं, ते मेजरमेंट परफेक्ट आलं पाहिजे. हे बघा, हे अशा प्रकारे मित्रांनो आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे.
धन्यवाद.